आजच्या व्हिडिओमध्ये आमलकी एकादशीबद्दल माहिती बघणार आहोत. मराठी वर्षातील शेवटचा फाल्गुन मास सुरू आहे. फाल्गुन मासात अनेक व्रत, सण साजरे केले जातात. फाल्गुन शुद्ध एकादशीला आमलकी एकादशीचे व्रत केले जाते. या एकादशीला रंगभरणी एकादशी, आवळा एकादशी अशी विविध नावांनी संबोधले जाते. याला कारणही तसेच आहे. एकादशी तिथी विष्णूंना समर्पित आहे. फाल्गुन आमलकी एकादशीचा शुभ मुहूर्त, व्रत, पूजनाचा सोपा विधी, काही मान्यता आणि महात्म्य जाणून घेणार आहोत. प्रत्येक मराठी महिन्याच्या शुद्ध पक्षात आणि वद्य पक्षात एकादशी येते. या कित्येक एकादशीचे महत्त्व आणि मान्यता अगदी वेगवेगळ्या आहेत. तसेच या प्रत्येक एकादशीचे नावही अगदी वैशिष्ट्यपूर्ण आहेत. या एकादशीच्या नावांवरून त्यांचे वेगळेपण आणि महत्त्व सिद्ध होते. मराठी वर्षात येणाऱ्या सर्व एकादशीच्या दिवशी भगवान विष्णूंचे पूजन केले जाते. शरद ऋतू संपून वसंत ऋतूचा आरंभ होळीपासून होतो. ऋतुचक्र आणि निसर्गचक्र या काळात बदलते. शांत वातावरण दाहकतेकडे जाणारं असते. या वातावरणातील बदलाची आपल्या शरीराला सवय व्हावी यासाठी आपल्याकडील व्रत, परंपरा, पूजन महत्त्वाचे आहेत. फाल्गुन आमलकी एकादशीचे महत्त्व काय आहे? फाल्गुन मास हा वसंताचा आणि सोबतच उन्हाळ्याच्या चैत्र पालवी आलेली येते. सृष्टी आपले रूप पालटत असते. आमलकी एकादशी ही तिथी आवळा एकादशी म्हणून ओळखली जाते. आवळा हा विष्णुदेवाला अत्यंत प्रिय असल्याचे देखील मानले जाते. आवळा झाडाच्या पूजनामुळे गोदानाचे पुण्य मिळते अशी देखील आपल्याकडे मान्यता आहे. तसेच आवळ्याचे औषधी गुणधर्म आणि उपयोगिता अनन्यसाधारण साधारण आहे. मधुमेह, हृदयाचे आजार, पचनक्रिया, वजन कमी करणे, हाडे मजबूत करणे, डोळ्यांसाठी गुणकारी, संसर्गापासून संरक्षण करणे असे काही उपयोगही आवळ्याचे सांगितले जातात. तसेच आवळ्याच्या वृक्षात भगवान विष्णूंचे वास्तव्य असते. या वृक्षाच्या प्रत्येक अशांत भगवंताचे वास्तव्य असते. या दिवशी आवळ्याचा वापर आणि आवळ्याच्या वृक्षाची यथासांग पूजा केली असता भगवान विष्णू प्रसन्न होतात अशी भाविकांची श्रद्धा आहे. एकादशी ही दहा मार्चला साजरी केली जाणार आहे. सकाळी रविवारी सकाळी सात वाजून पंचेचाळीस मिनिटांनी सुरू होत आहे. आमलकी एकादशीची समाप्ती सोमवारी सकाळी सात वाजून चौवेचाळीस मिनिटांनी संपणार आहे. भारतीय पंचांग पद्धतीनुसार सूर्योदयाची तिथी मानण्याची प्राचीन परंपरा असल्यामुळे फाल्गुन शुद्ध आमलकी एकादशीचं व्रतपूजन सोमवारी दहा मार्च दोन हजार पंचवीस रोजी होणार आहे. असेच पुराणामध्ये आमलकी एकादशीला अनन्यसाधारण महत्त्व आहे. फाल्गुन पौर्णिमा म्हणजेच होळीपूर्वी ही एकादशी येत असल्यामुळे याला रंगभरणी एकादशी असेही म्हणतात. या दिवशी आवळ्याच्या झाडाची पूजा केली जाते. पौराणिक मान्यतेनुसार आमलकी एकादशीचे व्रत तुम्ही करू शकता. त्यांनी आवळ्याचे सेवन केले पाहिजे. तसेच या एकादशीला भगवान विष्णूंचे पूजन केल्याने लाभ होतो अशी देखील मान्यता आहे. आमलकी एकादशी व्रताचरणाची अगदी सोपी पद्धत आहे. आमलकी एकादशी व्रत आणि विष्णू पूजनाचा संकल्प करावा.
श्री विष्णूंची चौरंगावर स्थापना करावी. श्री विष्णूंचे आवाहन करावे. यानंतर पंचामृत अभिषेक अर्पण करून त्याचाच नैवेद्य दाखवावा. मुख्य अभिषेक करावा. अभिषेक झाल्यानंतर वस्त्र, गंध, अक्षदा, तुळशीची पाने, ऋतुकालोद्भव फुले, फळे विष्णूंना अर्पण करावी. धूप, दीप आणि नैवेद्य दाखवून श्री विष्णूंची आरती करावी. यानंतर मनापासून नमस्कार करून सर्वांना प्रसादाचे वाटप करावे. शक्य असल्यास विष्णू विष्णू सहस्त्रनामाचे पठण आवर्जून करावे. यथाशक्ती दान करावे. आपापले कुळाचार, कुळधर्म, परंपरा यानुसार पूजन करावे. षोडशोपचार पूजा शक्य नसेल तर पंचोपचार पूजा करावी. आपापले कुळाचार, कुलधर्म, परंपरा पाळून एकादशीचे व्रतचरण करावे. आमलकी एकादशी व्रताची सांगता कशी करावी? तर एकादशीचे व्रत आचरणांना मनात कोणतीही प्रकारचा संशय ठेवू नये. व्रतदिनी केवळ फलाहार घ्यावा. ज्यांना केवळ फलाहार करणे शक्य नाही त्यांनी सात्विक आहार घ्यावा. शक्यतो कांदा लसूणयुक्त उग्र पदार्थ खाणे टाळावे. एकादशीच्या दिवशी केलेल्या व्रतानंतर दुसऱ्या दिवशी उठून स्नानादिक कार्य आटोपल्यानंतर एकादशी व्रत सांगतेचा संकल्प करून तो पूर्ण करावा. यावेळी श्री विष्णूंची मनोभावे पूजा करावी. व्रताच्या यशस्वीतेसाठी श्री विष्णूंचे आभार मानावेत. व्रत आचरण काळात कोणाबाबतही अपशब्द बोलू नयेत. पूजा करताना कोणाच्याही बाबतीत मनात ईर्ष्या उत्पन्न करू नये. तसेच व्रताचरण करताना अनावधानाने झालेल्या चुकांबद्दल श्री विष्णूंकडे क्षमायाचना आवर्जून करावी. आवळ्याच्या झाडाचे पूजन करावे. पौराणिक कथेनुसार भगवान विष्णूंनी आवळ्याच्या झाडाची निर्मिती केल्याचे सांगितले जाते. त्यामुळे या दिवशी आवळ्याच्या झाडाचे पूजन करण्यास सांगितले जाते. आवळ्याच्या झाडाजवळचा परिसर स्वच्छ करून घ्यावा. या झाडाखाली कलशाची स्थापना करावी. भगवान विष्णूंचे नामस्मरण करून पूजन करावे. कलशाला धूपदीप आणि नैवेद्य दाखवावा. तसेच आवळ्याचे सेवन करावे. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक नक्की करा.